श्रीरामपूर तालुक्यात दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी श्रीरामपूरचे काँग्रेसचे आमदार भाऊसाहेब कांबळे, सभापती दीपक पटारे, श्रीरामपूरच्या नगराध्यक्षा अनुराधा आदिक यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं. श्रीरामपूर तालुक्यात चार महसूल मंडळ आहेत. त्यातील बेलापूर महसूल मंडळात शासनानं दुष्काळ जाहीर केलाय. मात्र या मंडळापेक्षाही इतर तीन मंडळातील परिस्थिती अत्यंत गंभीर झाली असून या ठिकाणी अद्यापही पेरण्या झालेल्या नाहीत. त्यामुळे शेतकरी शासकीय सवलतींपासून वंचित आहेत. जिल्ह्यात सर्वत्र दुष्काळ जाहीर करून श्रीरामपूर तालुक्यावरच अन्याय करण्यात आल्याचा आरोप करत आमदार भाऊसाहेब कांबळेंनी उपोषण केलं. श्रीरामपूर तालुक्यात संपूर्ण दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा पुढील काळात शेतकरी आणि श्रीरामपूर तालुक्यातील जनतेसह उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आमदार कांबळेंच्या वतीनं देण्यात आला.
श्रीरामपूर तालुका दुष्काळ जाहीर करण्यासाठी आम्ही गेल्या दो अनेक दिवसापासून सातत्याने आमची मागणी आहे की श्रीरामपूर तालुका हा खरीप जरी नसला तर पण खरीपाचे कुठलेही पीक त्या ठिकाणी निघालेले नाही आणि म्हणून सातत्याने श्रीरामपूर आम्ही जाहीर व्हावं अशी शासनाकडे सातत्याने मागणी करीत असताना शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आज परिस्थिती अशी आहे की तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याची अडचण आहे, जनावर ढोराचे पाण्याची अडचण आहे. आज नदी काठच्या गावाला कुठल्याही प्रकारचं पाणी राहिलेलं नाही आणि पाट पाणीसुद्धा आम्ही टेलला असल्याकारणाने आम्हाला पाणीसुद्धा योग्य प्रकारचे मिळत नाही आणि म्हणून श्रीरामपूर तालुका हा दुष्काळ जाहीर झाला पाहिजे अशी सातत्याने मागणी आमची. दोन हजार पंधरा सोळाच्या जो विमा आम्ही शेतकऱ्यांनी भरला होता तो विमासुद्धा अजून मिळाला नाही. तो विमा आम्ही सातत्याने शासनाकडे मागणी करतो, तोही अद्याप मिळाला नाही. आमच्या तालुक्यामध्ये हुमणी आळे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ह्या वर्षी ऊसाचं पीक आहे आज अतिशय आमचं मोठ्या प्रमाणात, परंतु ऊसाचं हुमणी आळ्यामुळे आमचं सर्व पीक गेलेलं आहे आणि म्हणून ते सुद्धा पीक आमच्या हाती आलेलं नाही आणि म्हणून हा दुष्काळी जाहीर झाला पाहिजे सातत्याने शासनाकडे मागणी असून ते झाले नाही याचा आम्हाला खेद वाटतो.
News reporter Sushil Thorat, S nine media, Ahmednagar.